ये, ये, ये. बाई, पावसाचा थेंब नाही दिसून राहिला. काय करावं बाई, एवढं मोठं सोयाबीन पिवळं पिवळं पडून राहिलं. देवा, पाऊस कधी येईन रे देवा.
ओ आतेबाई, आतेबाई, या, डबा आणला, जेवण करायला या म्हटलं.
हो, हो, आली. आणला का हो बाई शिल्पा डब्बा? मला लय भूक लागली होती हो बाई.
या, बसा इथं, पाणी गिनी प्या.
काय लिंबाच्या झाडाखाली किती थंड थंड लागते हो बाई. काय वापशाचा महिना हाय. आण माय पाणी गिनी आण बरं पहिले.
घ्या, पाणी गिनी प्या तोपर्यंत. अरे बापरे. आतेबाई, ते नेहानं ऑनलाईन काहीतरी बोलावलं, ते पार्सलवाला घरी आला होता. काहीतरी होय का, एवढं मोठं होय तिनं घेतलं होतं.
ई काय करावं या नेहाचं, ऑनलाईन वर पिझ्झा, बर्गर, काय काय खायचं बोलवतच राहते बिचारी. हा, तिला येऊ दे, तिला घरचं निरा जेवण गोडच नाही लागत. चांगलं भाजी पोळी खाव नाही काय पोरी बारीनं? भाजी पोळी तर खातच नाही, निरा पिझ्झा, बर्गर काय होय तर. काय करू तिला? तिले घरी जाऊन मी आज चांगलीच काढतो, कशी बोलवते ते पार्सल.
ते पा, ते पा, ते नेहा येऊ राहिली, इकडंच येऊ राहिली आपल्या इकडं.
बसल्या का हो दोघी जणी इथं? बापरे, आपल्या वावरात किती थंड थंड गार लागते, मस्त जागा आहे आपल्या वावरात.
नेहा, इकडे ये. इथं बस.
काय काय आई, जेवण केलं का तुम्ही दोघीनं?
का हो नेहा, घरी पार्सलवाला आला होता का?
कोण सांगितलं? येई ना.
कोण सांगितलं हे महत्वाचं नाही. तुला शोभते व नेहा, नुसतं पार्सल न बोलवत राहते, पार्सल बोलवत राहते, पार्सल.
आई, ऐक तरी, काय बोलवलं?
हा.
आई, पहिले ऐकून तर घे.
काय ऐकून घेऊ तुया?
अव आई, आज तुझा वाढदिवस नाही का, तर केक बोलावला होता मी ना.
काय शिल्पे, म्या विनाकारण माया पोरीले मारलो बाई. तिनं माया वाढदिवसासाठी केक बोलवला आणि म्या तिलेच मारलो बाई.
हो आतेबाई, मलाही माहित नव्हतं, मला थोडी माहित आहे त्याच्यात केक होता म्हणून.